तर नमस्कार मित्रांनो, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज पुन्हा मी एक नवीन जी आर घेऊन आलो आहे, ज्याचं नाव आहे मुख्यमंत्री योजना दूत. या योजना दूतमध्ये काय अटी आहे, त्याच्या संदर्भात कुठले कुठले नवीन जी आर आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये किती रुपये मानधन मिळणार आहे, याची पात्रता काय, या सर्व गोष्टी मी या शासन निर्णयामध्ये क्लिअर करणार आहोत. तर चला सुरू करूया हा व्हिडिओ. मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत हा महाराष्ट्र शासनाचा नवीन नियम आहे, नवीन जी आर आहे. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबवण्यास उक्त संदर्भातील नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. तर या योजना दूतमध्ये जवळपास जवळपास पूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार योजना दूत नेमण्याची मान्यता दिली आहे. तर याच्यामध्ये सर्वप्रथम ग्रामीण विभागामध्ये एका ग्रामीणला एक योजनादूत आणि एका शहराला एक योजनादूत अशी अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट जे आहे, तर एका योजनादूतला जवळपास दहा हजार रुपये प्रति महिना याप्रमाणे आपल्याला योजनादूतला एक पगार मिळणार आहे. आणि सोबतच त्याच्यामध्ये जवळपास सहा महिन्याचा हा करार आहे. सहा महिन्याच्या करारानुसार ही योजनादूत तयार राहणार आहे आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारची वाढीव योजना, सहा महिन्याचा करार आहे, सहा महिन्यानंतर कुठलीही वाढीव योजना याच्यामध्ये नाही आहे. आणि याची योजना जो आहे तो वयोमर्यादा आहे अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील उमेदवार, शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणं आवश्यक आहे, संगणक ज्ञान आवश्यक आहे, उमेदवारा उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे, उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे, उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्याचे बँकेचे न बँक खाते आधाराशी संलग्न असावे. योजना दूत निवडीसाठी उमेदवारांनी सादर करायची कागदपत्रे काय काय लागणार आहे? विविध नमुन्यातील मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमासाठी ऑनलाईन अर्ज आहेत. आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याची पुरावे दाखल कागदपत्रे, अधिवासाचा अधिवास रहिवासी दाखला, त्या वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो आणि हमीपत्र, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ऑनलाईन भरायच्या आहे. त्याची वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि सोबतच या जी आरची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून हा जी आरसुद्धा डाउनलोड करू शकता. मित्रांनो, निवड झालेल्या यो योजनादूताचे करावयाची काय कामं करायची आहे ते तुम्ही एकदा सविस्तर पाहून घ्या. योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनाची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील.
योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांची प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांची दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. योजनादूत त्यांना सोपविलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी, नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाही, तसेच गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तणूक करणार नाही. योजनादूत तसे कसे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात येण्यात त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनु अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही. वि त्याच्यानंतर उपसंचालन, जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास अधिकारी, जिल्हाधिकारी या प्राधिकृत प्रतिनिधी यांची जबाबदारी काय राहील? विभागीय स्तरावर विभागीय संचालन, उपसंचालन माहिती योजने संनियंत्रण करतील आणि जिल्हा माहिती अधिकाऱ्याच्या कार्याचा आढावा स्तरावर घेतला जाईल. याच्यामध्ये योजनादूत कार्यक्रमाच्या संचालनासाठी बाह्य संस्थांमार्फत करावयाची कामेसुद्धा आहेत, आपण याच्यावर वाचू शकता. मुख्यमंत्री योजनादूतांना द्यावयाचे मानधन व त्याकरिता करावयाच्या अर्थसंकल्पीय तरतूद कुठून येणार आहे, या सर्व गोष्टी या जी आरमध्ये लिहून आहेत. तर आपण हा जी आर डाउनलोड करून प्रत्यक्षात वाचू शकता. तर मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. अशा नवीन नवीन प्रकारचे जी आर माहिती, नवीन नोकऱ्या या संदर्भातील सर्व व्हिडिओ आम्ही या व्हिडिओ या यूट्यूबवर अपलोड करतो आहे. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.